मित्रांनो नमस्कार मी मोहसिन खान औरात शहाजान येथे जी दुर्दैवी घटना घडली युवकाने ज्या पद्धतीनं फाशी घेऊन आत्महत्या केली आणि ज्या कर्मचारी पोलीस कर्मचाऱ्यांची नावं ना त्यांनी दिलेली आहेत त्यांच्यावरती माननीय पोलीस अधीक्षक माझी विनंती आहे या गोष्टीकडे लक्ष देता त्यांनी संबंधित जे काही अधिकारी आहेत त्यांना तात्काळ निलंबित करावं त्यांच्यावर गुन्हे दाखल करावं अन्यथा मजलिस इत्यादुल मुस्लिमीन हे रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही